नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही विरार पश्चिमच्या ओल्ड विवा कॉलेजमध्ये उपस्थित आहोत. तुम्ही पाहू शकतात, आज इकडे कार्यकर्ता जे जिल्ह्याची, पूर्ण जिल्ह्याची कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेली बहुजन विकास आघाडी यांच्याकडून. आज त्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये स्वतः हितेंद्र ठाकूर आणि त्याचे सर्व तिघे आमदार आणि राजू नाना जे प्रथम महापौर होते आणि सर्व आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ता मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने त्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये उपस्थित होते. बोलण्याचं तात्पर्य हे होतं का आज जे कार्यकर्ता मेळावा परत एकदा त्यांनी मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आली आहे, त्याचा फक्त एकच कारण आहे का हितेंद्र ठाकूरनी आत्तापर्यंत उमेदवार तरी जाहीर नाही केलं, पण त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे का तुम्ही लवकरात लवकर एक कामात लागा आणि तो पण कुठलाही उमेदवार ते जाहीर करणार तो तुम्ही फक्त हेच विचार करून चाला का तो हितेंद्र ठाकूर असणार आहे आणि त्यांना बघून तुम्ही काम करायला लागा, कारण की आपल्याला फक्त लोकांपर्यंत पोचायचं आहे, अशी त्यांनी मागणीसुद्धा केली. आता आपण पाहू शकता ही स्वतः आपण हितेंद्र ठाकूर यांच्याशी संवाद साधला, त्यांनी काय म्हणाले.
जिले के कार्यकर्ता थे, लड़ने का जोर में थे, बोला लग जाओ काम पे.
ह्याच्या अगोदर पण असे मेळावे आयोजित करण्यात आलेला सर, आणि आता
चालूच आहेत, चालूच आहेत मेळावे वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या लोकांची बोलणं. कुठे मी जातो, कुठे राजू पाटील, कुठे क्षितिज ठाकूर, कुठे बळीराम जाधव, कुठे राजेश पाटील, कुठे निमकरताई, कुठे स्थानिक नेते आहेत, सगळेच स्थानिक लेवलला फिरणं चालू आहे, बोलणं चालू आहे. जव्हार मोखाड्याला झालं, पालघर तालुक्यात झाली, मेळावे चालूच आहेत.
आपुलकीने वाट बघतो विरोधी, कधी तुम्ही तुमचा उमेदवार घोषित करणार त्याबद्दल काय?
आपुलकीने मी आज सांगितलं ना का मला नाव डिक्लेअर करायला लावणं माझी अडचण करतात तुम्ही. सगळ्या उमेदवारांनी एकत्र येऊन एक नाव द्या, माझं ते नाव, मला हा माझा तो माझा असं करायचं नाही. सगळे जे इच्छुक आहेत, 8-10 इच्छुक आमची नावं वरती तुम्ही ऐकली असतील, 8-10 इच्छुक झालेले आहेत. म्हणजे कोणी नाव सजेस्ट केलं, इच्छुक आहे तसं नाही, त्यांची नावं दिली का हा चांगला पडेल, तो चांगला पडेल, आता याला संधी द्या, आता त्याला संधी द्या. त्यामुळे 8-10 जण उद्याला येणार आहेत. मी, आमचे तिन्ही आमदार, राजीव पाटील, बळीराम जाधव, निमकर, सगळे एकत्र, निमकर मॅडम, अच्छा आम्ही सगळे दुसरे उमेदवार सगळे एकत्र बसून एकमत होते का एवढं बघू.
इस बार क्या उम्मीदवार कोई युवा होगा, कोई अलग होगा, कुछ संकेत मिल सकते हैं?
युवा सीनियर ऐसा कुछ हमारे एने में नहीं, जो लोगों के साथ है वो हमारा उम्मीदवार है.
आपण चिन्हाबद्दल कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारला की मागच्या वेळेस आपलं चिन्ह सीज झालं होतं, यावेळेस अशी परिस्थिती उद्भवली तर आपण काय?
झाली तर आम्ही भोंगा घेऊ, शंख घेऊ, बासरी घेऊ, आणखीन कोणती घेऊ.
गेला पाहिजे ना डिक्लेअर. बाकी वेगवेगळ्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत. जिकडे जिकडे अडचण आहे फक्त तिथले उमेदवार राखून ठेवलेले आहेत.
तुम्ही एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे उमेदवार डिक्लेअर केले ना, तर जिकडे जिकडे त्यांना अडचणीचं वाटत फक्त त्या त्या ठिकाणी त्या लोकांनी उमेदवार.
बघितलं कशा प्रकारे हितेंद्र ठाकूर स्वतः मीडियाशी संवाद साधताना सांगितलं आहे का ही आतापर्यंत त्यांनी उमेदवार जाहीर नाही केला, पण लोकांमध्ये जिल्ह्याचे जेवढे पण कार्यकर्ता, आजी माजी नगरसेवक सर्वांना त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुम्ही कामात लागा. ते 2 ते 4 दिवसात आपला उमेदवार जाहीर करणार आहे. तो उमेदवार कोण पण असेल, फक्त हेच विचार करून चाला का तो स्वतः हितेंद्र ठाकूर उभा असणार आहे. त्या विचाराने तुम्ही कामात लागा आणि आपल्याला ह्या विभागाचा, या जिल्ह्यासाठी विकास काम करायचं आहे, त्यासाठी आपण मतदान करणार आहे. आणि कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं आहे की घरोघर पोचा, कुठलाही चिन्ह असेल त्याच्यावरती आपण काम करायचं आहे. फक्त त्यांना या जिल्ह्याच्या विकासासाठी ते काम करणार आहे. आता बघण्यासारखं असेल का तो उमेदवार कुठला असेल आणि तो लोकांमध्ये ते कुठला चेहरा असेल, नवीन चेहरा आहे का त्यांच्यातला कुठला जुना चेहरा आहे ते बघण्यासारखा असेल. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन राय के साथ, विरार.